अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज सहा जानेवारी. ज्याचे त्याला दिले आहे काय मागावे हेही कळत नाही. हे आजचे सुवचन सद्गुरु यशवंत बाबा यांचे. परमार्थ परमार्थासाठीच करावा. अर्थात देवाकडे सगळेच आहे म्हणून देवाला गूळ, ज्वारी, लसूण, कांदे सगळंच मागणार का? श्री गुरूंच्याकडे अथवा संतांच्याकडे जायचे म्हणजे त्यांच्याकडे परमार्थ मागावा. एकाला राजा प्रसन्न झाला. राजा म्हणतो, तू तुला काय मागायचे ते मागून घे. तो म्हणाला, महाराज माझ्याकडे तंबाखू आहे पण चुन्याची डबी नाही, मला चुना द्या. हे जसे हास्यास्पद तसे देवाकडे व्यवहारातील मागणे हास्यास्पद होय. व्यवहारिक वासना तृप्त करण्यासाठी संत नसतात. त्यांच्याकडे मागायचे झाले तर कृपा मागावे, त्यांचे चरण रज मागावेत, कारण संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, मग राम नाम उपजे आवडी सुख घडोघडी वाढू लागे. त्यांच्या गुणांचे आपण आचरण करावे. संताजवळ राहणाऱ्या लोकांना तीन फायदे असतात. पहिला फायदा म्हणजे तो जर खऱ्या भावनाने संत भावनेने संताजवळ राहील तर तेवढ्यानेच काही साधने न करता सुद्धा त्याचा परमार्थ साधेल. दुसरा, त्याला मान मिळेल पण तो स्वतःच्या मानाच्या अपेक्षेच्या पलीकडे राहील. आणि तिसरा, वेदांत त्याला बोलायला आला नाही तरी त्याच्या आचरणात येईल. म्हणून संताजवळ राहणाऱ्याने ते सांगतील तसे वागावे, मानाची अपेक्षा करू नये आणि फारसा वेदांत बोलू नये. तोंडापर्यंत आले तरी दाबून टाकावे. संतांची आज्ञा प्रमाण मानणे हे प्रचिती येण्याचे साधन आहे. व्यावहारिक वासना तृप्त करण्यासाठी संत नसतात हे ओळखून आपण त्यांची संगत करावी. आपली भूमिका थोडी तयार असल्यावर संत संगतीचा परिणाम व्हायला वेळ लागत नाही.
संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे साधन नाही. भगवंत होणं सोपं नसतं हो. भगन भगवंत होणं त्यासाठी प्रचंड निरागसता, स्वच्छ मन, स्वतःमध्ये तळापासून सुधारणा होणे अत्यंत गरजेचे आहे. त्याची सुरुवात तुम्ही घरापासून करा. तुम्ही कोणावरही प्रेम करा अथवा नका करू, पण जे निर्वाज प्रेम करतात त्या आई वडिलांना मात्र विसरू नका. दुसरी गोष्ट, निरपेक्ष मदत करायला विसरू नका. अतीव दुःखात कोणाला आधार दिलाय का देऊन बघा, भगवंत स्वतःहून मिठीत घेईल. कुणाच्या उत्कर्षाचे कारण व्हा, कुणाच्या यशात भक्कम साथ द्या. कुणी कुणाचं नसतो हो तरी कुणाचं तरी व्हायला काय हरकत आहे. आई नसलेल्यांची आई व्हा, कुणाची तरी ताई व्हा, कुणाचा बाप व्हा, कुणाचा भाऊ, मग बघा कुणाच्या चेहऱ्यावरचे हास्य बना. कुणाचे अश्रू तुडुंब भरलेले डोळे पुसा. वार्धक्याने थकलेल्या पायांना तुमच्या हाताची ऊब द्या. थरथर कापणारे हात समाधानाने आशीर्वाद देतील, मग भगवंताने स्वतःहून मिठी मारल्यासारखे वाटेल. आज प्रत्येक जण पैसे कमवायच्या मागे लागलाय. कुणाच्या तरी आयुष्यात आपल्या वाटणीचा ओंजळभर आनंद देऊन तर बघा. खात्रीने सांगतो, व्याकुळ नजरेने पाहत असलेल्या मुक्या जनावरांना पाणी द्या, अन्न द्या. ते आमरस नाहीत मागत हो. तुम्ही दिलेल्या शिळ्या पोळीतच ते खुश असतात. कधी स्वतःजवळची ताजी पोळी जर देऊन बघा. आपल्याकडे आपलं असं काय आहे? भगवंतानी दिलेल्या गोष्टीचा आपण तोरा मिरवतो, मग त्यांनी दिलेलं कधी कुणाला मनापासून द्या ना, मग बघा भगवंत आपला झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी अखंड नामस्मरण व सत्कर्माची संततधार या दोन्ही गोष्टी आपल्या अनुसंधानात राहण्यासाठी मदत करतील. बरे, परमेश्वराने ज्याचे त्याला दिलेलेच आहे, त्यापेक्षा आणखी काय मागावे? आणखी मागावे आणि उगीच फसावे आणि मग उगीच रुसावे. काय मागू आता, मागणे कळेना, देशी तुरे सर्वस्व बळे बळे देना, एवढेच त्याला म्हणावे. मागायला गेल्यावर मागायचे विसरावे, कारण मागण्यासाठी सुद्धा अक्कल लागते. म्हणून तर भगवंताजवळ मागण्यापेक्षा त्याची अन्योन्य भावनेने सेवा करा, नामस्मरण घ्या, त्याची भक्ती करा, आंधळ्या पांगळ्यामध्ये त्याला पहा, बघा भगवंत कसा भरभरून देतो आहे. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.